Hello, नमस्ते. आज आपण आलो एका नवीन ठिकाणी. ह्या जागेचं नाव आहे कार्मल-बाय-दी-सी. सुंदर एक टाऊन आहे. आपण छान फिरूयात आज. सो आजचा आपला पहिला स्पॉट हा आहे, सिक्रेट गार्डन. सो हे बुक स्टोअर आहे. ह्या बुक स्टोअरच्या शेजारीच एक असा पाथवे आहे, तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल. सो हा एक पॅसेज आहे आणि त्यांनी एक सिक्रेट गार्डन बनवलं आणि आतमध्ये प्रॉपर कोर्टयार्ड होम्स, स्टोअर्स वगैरे असं आहे. सो जे इथे बुक्स घेतात वगैरे ते इथे आतमध्ये जाऊन बसून वाचूही शकतात. सो आता आपण आधी आतमध्ये जाऊन बघूयात. सो हे आता आपण एंटर करतोय या सिक्रेट गार्डनमध्ये. छान प्लेस आहे, छोटीशी लेन आहे, ह्याला पॅसेजवे असं म्हणतात. आणि हे ते स्टोअर जे आपण पाहिलं होतं हे आतल्या साईडने आहे. Never give up on something you truly believe in. Follow your heart. So ह्या लायब्ररीमधून बाहेर पडल्यावरती लगेच नेक्स्ट आहे आपल्या इथे क्लासिक आर्ट गॅलरी म्हणून. सो आणि इकडे आपल्याला घरासारखं काहीतरी दिसतंय. सो आपण पुढे जाऊन बघूयात काय आहे. सो हे असं आहे, सगळे कॉटेज होम्स आहेत. हे पण यांनी एका स्टोअरमध्ये कन्वर्ट केलं आहे. This is Carmel Surf Shop. तर ह्या घराला त्यांनी, ह्या होमला त्यांनी कन्वर्ट केलं आहे बुक स्टोअरमध्ये आणि आपण हे बघतोय आपल्यासमोर. सो ह्या टाऊनमध्ये तुम्हाला नवीन घरं, लाईक जे मॉडर्न होम्स असतात ते बांधायला अलाउड नाही आहे. सो त्यांना त्यांचा आर्किटेक्चरल कोड फॉलो करायला लागतो. आपण बेसिकली जर तुम्हाला नवीन इथे काही बांधायचं असेल, so have to make sure you follow the same architecture which look similar in the town. इथे इवन जे चेन रेस्टॉरंट्स असतात, जसं आपण म्हणतो मॅकडॉनल्ड्स, डॉमिनोज, ते सुद्धा इथे अलाउड नाही आहे. इथे फक्त जे इथे जे लोकं राहतात त्यांचेच रेस्टॉरंट्स वगैरे इथे आहेत. So every restaurant is different.
So आपण ह्या आर्ट गॅलरीमध्ये आलो. अतिशय सुंदर पेंटिंग्स होत्या इथे आणि त्यांनी आर्टिस्टची नावंही लिहिली होती. ते हे पेंटिंग्स सेल करतात.
आपण आता आर्ट गॅलरीमधून बाहेर आलो आहे आणि मेन स्ट्रीटवरती आलो आहे. तुम्हाला दाखवते मी होती जिथे आपण गेलो होतो.
आणि फ्रंट एंट्रन्सने आल्यावरती आपण मेन स्ट्रीटवरती आलो आहे. सो आपण आता जे पॅसेजवेमध्ये आलो, तसे ह्या सिटीमध्ये फॉर्टी वन पॅसेजेस आहेत टोटल. आणि इमॅजिन करा, हे आतमध्ये घुसल्यानंतर ना एवढं मोठं आहे, मल्टिपल आपण स्टोअर्स पाहिले आणि मी I think तुम्हाला हार्डली ट्वेंटी पर्सेंट दाखवलं आहे. अजून हे पॅसेज खूप मोठं आहे. सो असे ओव्हर फॉर्टी वन पॅसेजेस आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आर्ट गॅलरीज, म्युझियम्स आणि रेस्टॉरंट्स, पुन्हा लायब्ररीज जशी आपण आत्ता पाहिली आणि असे सुविनियर स्टोर्स वगैरे असं तुम्हाला सापडतं. आणि काही लोक इथे राहतात सुद्धा. Some people own the houses आणि they stay here. आणि आता आपण अजून एखादं दुसरं पॅसेज असं एक्सप्लोअर करूयात, म्हणजे आपल्याला आयडिया येईल की अजून कसे आहेत हे. सो हे जे टाऊन आहे कार्मल-बाय-दी-सी, हे फर्स्ट एक्सप्लोअर केलं होतं स्पॅनिश एक्सप्लोरर्सने सेवन्टीन सेवन्टी वनमध्ये. आणि त्याच्यानंतर त्यावेळेस ॲक्च्युली हे खूप मोठं सेंटर बनलेलं, रिलिजियस आणि कल्चरल सेंटर. आता आपण जर फॉ फास्ट फॉरवर्ड केलं नाईन्टीन हंड्रेड्सला, नाईन्टीन हंड्रेड्समध्ये इथे जगाच्या पाठीवरून सगळी सगळ्या कंट्रीजमधून इथे आर्टिस्ट यायला लागले. सो आर्टिस्ट म्हणजे सिंगर्स, पोएट्स, रायटर्स, पुन्हा जे पेंटिंग करतात ते सगळे सगळ्या टाईपचे आर्टिस्ट इथे येऊन राहायला लागले. हे थोडक्यात आपण आपल्या गोवासारखं जरी म्हटलं तरी हे लोकेशन आहेच. आणि त्यामुळे इथे स्टार्टिंगपासून सगळे आर्टिस्ट आहेत आणि जे फ्री स्पिरिट आपण ज्यांना म्हणतो ती लोकं इथे येऊन सेटल झाली आहे. तर आम्ही आत्तापर्यंत जेवढं टाऊन फिरलो आहे, आम्हाला सगळीकडे आर्ट गॅलरीज मिळाल्यात. खूप जास्त आर्ट गॅलरीज आहेत आणि not just like painting or you know canvas painting art, but art in the form of designer dresses or interior designs, मग लायब्ररीज आणि different types of art basically. आणि it has been presented, जसं त्यांनी प्रेझेंट केलं आहे आर्टचं, ते खूपच सुंदर प्रेझेंटेशन आहे. आणि आता आपण अजून एका पॅसेजमध्ये जाणार आहोत पुढे, सो आपण तेही बघूयात कसं आहे. आणि मी तुम्हाला थोडी अजून हिस्ट्री सांगेल ह्या जागेची, how it developed, how it evolved with time. Let's go. So आता ही सेकंड पॅसेजवे आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूयात कसं आहे. चला. सो इथे आतमध्ये विनयार्ड आहे या, आणि तसंच कॉटेज होम्स आहेत, गार्डन्स आहेत, आर्ट गॅलरीज आहेत. सो आपण आता हे पायी जाऊन एक्सप्लोअर करूयात कसं आहे. चल, इथे एक आर्ट गॅलरी आहे.
Nineteen ninety two तुझा photo.
I think this is a chocolate store. आपण आतमध्ये जाऊन बघूयात.
So आता हे सेकंड पॅसेजवेचं दुसरं एंड आहे.
Yeah, sure.
Yes please, thank you.
Can we get uh, water with no ice?
Please, yeah, thank you.
Thank you. Thank you.
So आपण आता एका रेस्टॉरंटमध्ये थांबलो आहे. खूप भूक लागली होती. So we are going to try some sushi आणि मग आपली ट्रिप कंटिन्यू करूयात. आता आई फर्स्ट टाइम सुशी ट्राय करणार आहेत.
मला खूप त्रास होतो आपण तिथे बसूया.
Let's see how it goes.
आज आम्ही जॅपनीज फूड खायचं ठरवलं. So we are having some California and rainbow sushi along with chicken katsu.
So आई आल्या आहेत आता. आईना विचारूयात आईना कसं सुशी कशी वाटली. की आई
छान होती, ताजी बनवलेली एकदम. <laughs> सुंदर लागली. <laughs>
आवडली ना? परत खावत कधीतरी?
हो.
So nice. आपण आता ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो ते टॉरो रेस्टॉरंट म्हणून होतं. तर तुम्ही कधी कार्मल-बाय-दी-सीला आला तर ते रेस्टॉरंटमध्ये नक्की जा. It was very good आणि फ्रेश पण होतं.
घर पण सुंदर आहे ना.
आता आपण आलो आहे झी पी क्यू ट्रेलला, झी क्यू पी ट्रेलला. इथे नेहमी असं वातावरण असतं, धुकं असतं आणि थोडंसं थंड पण असतं. फुलं किती छान आहेत इथे, वेगळे आहेत.
काहीतरी वेगळंच आहे ते कसलं
हो, सुंदर आहेत आणि
कोस्टल.
कोस्टल फ्लावर्स आहेत सगळे हे. हे इथे किती सारे आहेत. ही आपली ट्रेल आहे आणि किती सुंदर घरं आहे तिथे. सगळ्यांना ह्या सगळ्यांना बीचचा व्ह्यू आहे इथे. स्वतः आलो आहे आपण त्या ट्रेलवरती आणि समुद्राच्या जवळ आलो आहे. तुम्हाला समुद्राचा आवाज बहुतेक येत असेल कारण आम्हाला लाटांचा आवाज येतोय जोरजोरात. मी नॉईज कॅन्सलेशन बंद केलं आहे, सो होपफुली तुम्हालाही आवाज येत असेल. आणि इथे खूप सुंदर फुलं आहेत. इथे yellow colour, white colour, off white colour, pink colour आणि आपण तर पर्पलवाले तर ऑलरेडी पाहिलेत माझ्या पाठीमागे. म्हणून शोध हे सगळे आपल्याला ॲक्च्युली बीच साईड असे फ्लावर्स दिसतात. हे सक्युलंट टाईप आहे हे. वाटती आई हवा आहे ना?
खूप हवा आहे. <laughs>
हो, तिकडे तिकडे लोक व्हॉलीबॉल खेळतात
हवा भरपूर आहे. हम्म.
हम्म.
बीच साईडला.
आणि धुक्का खूप आलाय.
हो, धुकं खूप आलंय.
हा, समुद्रामध्ये धुक्का.
पूर्ण आमच्या पाठीमागे तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतंय. ॲक्च्युली समोरचं दाखवते मी.
एकदम धुक्का.
आपण समुद्राकडे जातो, एवढा जवळ आहे आपण, पण समुद्र दिसत नाही अजून धुक्यामुळे. Let's go.
तिथे समुद्राच्या लाटा दिसत आहेत. चल जवळ जाऊयात आपण, चला. हो, ॲक्च्युली धुक्यांमुळे आपला सनसेटचा प्लॅन इथे तरी थोडा फ्लॉप होईल. मे बी थोडं पुढे गेल्यावरती जिथे धुकं कमी असेल तिथे आपण बघू शकतो सनसेट. पण आज आपल्याला हे असंच व्ह्यू एन्जॉय करायला लागेल धुक्यांसोबत. आणि तुम्ही हे जे ट्रीज पाहतायत ना, हे सायप्रेस ट्रीज आहेत. इथे खूप नोन आहेत हे ट्रीज. तुम्हाला सगळीकडे इथे हे ट्रीज दिसतात बीच साईडला. मोस्टली कार्मल बाय the सीमध्ये तर खूप जास्त तुम्हाला हे दिसतात. सो आता आपण ज्या बीचवरती आलो आहे, कार्मल बीच, इथे मोस्टली लोक इथे सनसेट पाहण्यासाठी येतात. बट तुम्हाला इथे फॅमिलीजपेक्षा जास्ती जे आर्टिस्टिक लोक असतात ती जास्त दिसतात. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, इथे कल्चरच ते आहे. Artist from all over the world येतात इथे, रिलॅक्स करतात, त्यांचं आर्ट करतात. पोएट्स, रायटर्स, स्कल्प्ट म्हणजे स्कल्प्टिंग करणारे किंवा पेंटिंग करणारे सगळेच इथे असतात. त्यामुळे इथे असं मानलं जातं, म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर इथे खूप स्लो लाईफ आहे. बेसिकली सगळे रिलॅक्स करत असतात, सगळे आपला टाईम घेतात. जसे आर्टिस्टिक लोक असतात, they can't rush things, त्यांना टाईम लागतो थोडं, त्यांना स्लो लागतात गोष्टी to write poems or anything, you know stories or etcetera etcetera. So त्यामुळे इथे लाईफस्टाईल खूप स्लो आहे. Nobody is rushing. आता आम्ही डाऊनटाऊनमध्ये वगैरे फिरत होतो तर लिटरली सगळे एकदम निवांत चाललं होतं. कुठेच असं वाटत नव्हतं की गडबड करावी. आणि त्यांच्यामुळे आम्ही सुद्धा सगळे स्लो झालेलो. सो इन अ वे चांगलं आहे आणि एक वेगळं कल्चर त्यांनी क्रिएट केलं आहे. मला असं वाटतं आपल्याकडे गोव्याला पण हे कल्चर आहे. आता आपण जवळच आलो आहे, let's go.
हो.
बघ कसं वाटतं, <laughs> डेंजर आहे.
काय डेंजरस आहे.
<laughs> आई म्हणतात पुढे नाही जायचं जास्त,
मी ना बाबा जाणार पुढे.
खाली जाऊयात, समुद्र लांब आहे.
समुद्र लांब आहे. अरे नाही आहे, इकडे बघायला इकडे. आता ती मुलगी कुठे गेली? कशाला कशाला हे करताय पुढे? काय एखादी लाट आली तर काय करणार?
हो बरोबर आहे, नाही बरोबर आहे, सांगता येत नाही ना पाण्याचं.
काय आहे? पाण्यात सांगता येत नाही.
हो हो, खाली बघा, तुम्हाला झूम करून दाखवतोय. धुकं एवढं आहे, एवढ्या प्रमाणात, जास्त प्रमाणात आहे की लांबची लोक सुद्धा दिसत नाहीयेत त्यामध्ये. ब्लर झालेत सगळे, फक्त जवळची लोक दिसत आहेत. आणि it's crazy. खूप मस्त वाटतंय. तुम्हाला होपफुली माझ्या पाठीमागच्या समुद्राचा आवाज येतोय, कारण मला खूप जोरजोरात आवाज येतो आणि खूप छान वाटतंय. आपण थोडेसे पाय ओले करूयात. <laughs> बीचवरती एवढाच टाइम होता आज आपला. अनफॉर्च्युनेटली सनसेट दिसत नाही ते <laughs> because धुकं असतं, बट it is pretty.
ते नेहमीच धुकं असतं.
हो, छान आणि शांत आहे.
सेव्हन्टीन माइल्स ड्राईव्ह आणि हा पूर्ण एरिया.
समुद्राचा आवाज येतोय सुंदर. आता आपल्याला अजून एका ठिकाणी जायचं आहे, सँड ड्यून्स म्हणून आहे. सो जायचं, निघायचं?
हो, ठीक आहे. चल मम्मी. मम्मी घाबरली वाटत. <laughs>
<laughs> भीती वाटते. माझ्या समोर बघा, <laughs> जे घर आपल्याला मगाशी दिसत होते ते सुद्धा दिसायचे बंद झाले आता. सो आता आपण लिटरली एक ब्लॉक अवे आलो फक्त आणि इथे ऊन आहे. आता आपण जिथून आलो तिथे किती धुकं होतं. <laughs> We were worried की आपण जिकडे चाललोय तिथे पण तसंच असेल का, बट फॉर्च्युनेटली इथे ऊन आहे. म्हणजे लिटरली लेस दॅन हाफ माईल वरतीच होतं ते, तरी पण <laughs> तिथे धुकं होतं आणि आता इथे ऊन आहे.
Thank you. You too.
Thank you, thank you. So हा आहे सँड ड्यून्सचा रोड. सुंदर वे आहे हा. पुढे आपण एक पार्किंग स्पॉट शोधूयात आणि मग आपण एक्सप्लोअर करूयात ही जागा.
इथे मस्त ऊन आहे ना.
हो, मस्त ऊन आहे आणि एका साईडला प्रॉपर सँड आहे आणि एका साईडला फ्लावर्स दिसत आहेत, जे वाईल्ड फ्लावर्स आहेत ओशन साईडचे ते आहेत.
हम्म. हे पाच.
आपण आपल्या सँड ड्यून्सला आणि इथे छान ऊन आहे compare to where we were before. तिकडे थोडं धुकं होतं. सो छान वाटतं इथे. हे बघा, टोटली वर्थ it. माझ्या मागे बघा. हा, सो प्रिटी.
How was today?
हम्म, भारी होतं.
छान वाटतं?
हा, इथे बघ ना कसं ऊन आहे आणि ते या साईडला एवढं धुका होतं पूर्ण, अजिबात काय दिसत नव्हतं.
हो हो, that's true, that's true. ठीक आहे, चालायचंच.
आणि अं,
खूप छान वाटलं इथे येऊन. वीकेंडचा एंड छान झालाय. सो लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात. तोवर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि stay tuned. Thank you, bye.